Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, अनिशा काव्या आणि पार्थ यांच्या रूममध्ये येते. बेडरूममध्ये आल्यानंतर ती तिला खूप आनंद होतो की तुम्ही दोघंही एकाच बेडवरती झोपतात असं म्हणून ती हसू लागते. आता काव्या म्हणते, अगं तसं नव्हे गं अनिशा, हे बघ त्याचं तोंड इकडे असतं आणि पाय इथे असतात, मी इथे तोंड करते आणि पाय तिकडे असतात, असं आम्ही अल्टरनेट झोपतो गं, तू समजते तसं काहीही नाही. आता अनिशा म्हणते, तू मनात आणलं तर रूममेट्स ते लाईफ पार्टनर हा प्रवास नक्कीच तुम्ही सर करू शकता, तुला विचार करायला हवाय असं ती अनिशा काव्याला म्हणते. काव्या म्हणते, अगं काही काय बोलतेस तू. तेव्हा अनिशा पार्थने बांधलेलं फ्रेंडशिप बँड पाहते आणि अनिशा तिला चिडवू लागते, कोणी बांधले हे सांग ना, पार्थनेच ना. तेव्हा काव्या म्हणते, हो ते मी रात्री झोपले होते ना तेव्हा त्यांनी हळूच येऊन बांधलं, पण ॲक्च्युली आता माझ्याशी आज बोका जरा वेगळाच वागला. काव्यालाही त्रास होत असतो की पार्थ तिच्या मागे मागे करत नाही. अनिशाला ती म्हणते की आधी पिहूचं काउन्सिलिंग सेशन होऊ दे, मग बघते बोक्याला काय करायचं ते.